हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पंती डेकोरेट करण्यासाठी घेतलेली आहे आणि
यशवंत हो.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. तुम्हा सर्वांना दीपावली पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे धनत्रयोदशी. आपणा सर्वांना धनधान्य, ऐश्वर्य, सुख, समृद्धी, यशकीर्ती प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या मंगलमय शुभेच्छा. धनत्रयोदशीची पूजा आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे आणि लवकरच मी तुम्हा सगळ्यांसाठी लक्ष्मीपूजनाचा, दिवाळीचा व्हिडिओसुद्धा लवकरच घेऊन येणार आहे, तर नक्की बघा पुढचे व्हिडिओ. तर चला आपण धनत्रयोदशीची पूजा करून घेऊया आणि पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी पॉटलक आणि Diwali Party साठी आम्ही जाणार आहोत. तर बघूया आजचा दिवस कसा असेल. आज धनत्रयोदशी, विदू, धन्वंतरी आणि सगळ्या धनाची पूजा करायची असते, लक्ष्मीची पूजा करायची असते. धनत्रयोदशीचं महत्त्व सांगूया का आपण सगळ्यांना?
हो.
धनत्रयोदशीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की धनत्रयोदशीला लक्ष्मीची पूजा केल्यानं घरात धन, सुख आणि समृद्धी येते. यासोबतच संपत्तीचे देव कुबेर यांचीही पूजा या दिवशी केली जाते. हिंदू मान्यतेनुसार भगवान विष्णूचा अवतार भगवान धन्वंतरी यांचा जन्म धनत्रयोदशीच्या दिवशी झाला होता, त्यामुळे त्यांचीही पूजा केली जाते.
मी वाजवतो.
नमस्कार करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
मोरया. मोरया.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीविनी, जय देवी जय देवी. चला देवीचे श्लोक म्हणूया. या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रामृता, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता. ओम शांती शांती शांती. घ्या आरती घ्या.
नमस्कार करा. देवी आईला सांगा, धन धान्य सुख समृद्धी यश कीर्ती सगळं प्राप्त होऊ देत, अशीच आमच्यावर तुझी कृपा राहू देत, होय की नाही? चला नमस्कार करा छान छान.
ऐश्वर्यवंत हो, समृद्ध हो, सुखी राहा.
आणि धनत्रयोदशीची पूजा करून नैवेद्य दाखवून आम्ही यांच्या घरी येऊन गेलेलो आहोत. आता बघूया आजची पार्टी कशी असणार आहे ते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच ह्या प्रोग्राममध्ये खूप छान एन्जॉय करतात. त्यांनी त्यांचं घर असं छान डेकोरेट केलं आहे. दिवाळीची पार्टी आहे आणि पॉटलक आहे. आणि आम्ही आत्ता जिथे आलो आहोत त्या वहिनींनी अतिशय सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे इथे. आता आपण खाली जाऊया. तर इथे आता छोट्या मुलांसाठी अगोदर कॉम्पिटिशन होणार आहे, दिया डेकोरेशन कॉम्पिटिशन आहे. अगदी विधानच्या वयापासून ते मोठ्या मुलांपर्यंत सगळे दिवा डेकोरेट करणार आहे पण ती. त्यानंतर मोठ्यांसाठीच्या कॉम्पिटिशन होतील, मग डिनर असणार आहे कारण आज इथे पॉटलक आहे. आणि त्यानंतर डान्स वगैरे असं बरंच काही होईल. सो खूप एन्जॉय करतात सगळे इथे आणि दिवाळीच्या निमित्तानं सगळे एकत्र येतात, छान एन्जॉय करतात. ते विधानने सुद्धा दिवा बनवण्यासाठी पंती डेकोरेट करण्यासाठी घेतलेली आहे. आणि आता बघूया विधान पंती कशी डेकोरेट करतो. सगळेच गेस्ट येण्यासाठी आता सुरुवात होऊन गेलेली आहे. तर मंडळी, आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.